बोरगाव वैराळे रस्त्याच्या दुरावस्थेवरून विद्यार्थ्यांचा संताप, सरपंचासह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अकोला आगार क्रमांक 2 मधून धामणा मार्गे हातरुण बोरगाव वैराळे या मार्गावर एसटीच्या 3 फेऱ्या सुरू होत्या. मात्र रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यामुळे या बस सेवा बंद करण्यात आल्या आहेत. हातरुण ते धामणा रस्त्या दरम्यान रस्त्यावर मोठाले खड्डे पडले असून रस्ता अक्षरशः फुटून गेला आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली असून विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 29 मे रोजी दुपारी 5 वाजता गावाचे सरपंच आणि विद्यार्थी यांनी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची भेट घेऊन रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत प्रशासनाच्या दुर्लक्षेवर नाराजी व्यक्त केली.
आम्ही बोरगाव वैराळेचे सर्व विद्यार्थी आहोत. तिथं सरपंच आणि उपसरपंच इथे उपस्थित आहे. तर गेल्या काही वर्षापासून हातरुण ते बोरगाव वैराळे हा रोड अत्यंत खराब झालेला असून आम्ही सर्व शाळेचे विद्यार्थी आहोत. तर आम्ही बसनं येणं जाणं करत असतो अकोला ते बोरगाव वैराळे. तर आमची जी बस आहे ती रस्त्यामुळं बंद झालेली आहे. तर रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी. तर आमचा लवकरात लवकर रस्ता चांगला करून बस चालू करण्यात यावी ही आमची विनंती आहे.
गेल्या अनेक वर्षापासून आमचा हातरुण बोरगाव वैराळे रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्याकरिता आम्ही बांधकाम विभाग आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्याकरिता आलो. अनेक वेळा मागण्या करूनही रस्ता पूर्ण होत नाही, म्हणून आम्ही उपोषणाचा इशारा देण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलेलो आहोत.
मागणी काय आहे?
रस्ता दुरुस्त होऊन पूर्ण रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे.
त्यासाठी आज काय केलं?
आज निवेदन दिलं माननीय कलेक्टर साहेबांना. महामंडळाने पत्र दिलं होतं की रस्ता खराब असल्यामुळे ST बंद करण्यात येईल, तर त्यांनी गेल्या 2 दिवसापासून ST बंद केलेली आहे. म्हणून रस्ता दुरुस्त केल्यानंतर ST ती चालू होईल म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी आलो.
आपलं नाव?
विनायक वैराळे, बोरगाव वैराळे.
आज आम्ही माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हाधिकारी साहेब अकोला यांच्याकडे हातरुण ते बोरगाव वैराळे रस्ता खराब असल्यामुळे ST बंद झालेली आहे. ही ST सुरू व्हावी यासाठी रस्ता दुरुस्त करून विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान थांबवण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो होतो. माननीय कलेक्टर साहेब आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे भेटल्यानंतर अनेकदा यापूर्वी आम्ही अनेकदा भेटलो, परंतु प्रत्येक वेळेस आम्हाला फक्त टाळाटाळीची उत्तरं देण्यात येतात. जर येत्या 8 ते 10 दिवसात जर रस्ता दुरुस्त करून बस चालू झाली नाही तर आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच व गावकरी आणि विद्यार्थी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत. बस एवढं बोलतो आणि थांबतो.